माझा बिझनेस फक्त रस्त्यावरच्या लोकांना दिसतोय का ज्यांच्या हातात मोबाईल आहे त्यांना पण दिसतोय? आजच्या काळात जर तुम्हाला चांगला व्यवसाय चालवायचा असेल तर तुमचा व्यवसाय हा ऑनलाईन दिसलाच पाहिजे. आजही फक्त बॅनर लावून व्यवसाय चालेल का? पूर्वी बॅनर म्हणजे जाहिरात होती. लोक रस्त्यावर पाहत होते, रस्त्यावरती बॅनर पाहिला, वाचला त्यांनी आणि नंतर ते तुमच्या दुकानात किंवा तुमच्या ऑफिसमध्ये आले. पण आज लोक रस्त्यावर जरी चालत असली तरी त्यांच्या हातामध्ये एक गोष्ट कायम असते, जी म्हणजे त्यांचा मोबाईल आणि मोबाईलवरती सोशल मीडिया. त्यामुळं लोकांचं ध्यान हे रस्त्यावरच्या तुमच्या बॅनरवरती कमी आणि मोबाईलवरती जास्त असतं, बरोबर? तुमचा बॅनर 24 तास रस्त्यावर आहे, पण तुमचा ग्राहक हा 24 तास इंस्टाग्रामवर आहे, फेसबुकवर आहे, व्हॉट्सॲपवर आहे. मग आता तुम्हीच मला सांगा, जाहिरात कुठं असायला हवी? तुमचा जर लोकल व्यवसाय असेल आणि तुम्हाला एक लिमिटेडच ग्राहकवर्ग हवा असेल तर बॅनर हा तुमच्यासाठी योग्य आहेच. आणि जर तुम्हाला तुमचा कस्टमर्स बेस वाढवायचा असेल तरी बॅनर किंवा होर्डिंग्स हा काही चुकीचा मार्ग नाही आहे ॲडव्हर्टायझिंगसाठी. बॅनर असणं हे आवश्यक आहेच, पण त्याचबरोबर तुम्ही गुगल, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप ज्याच्यावरती कस्टमर रेग्युलरली आहेत याच्यावरती जर आलात तर तुम्ही तुमच्या कस्टमर्सबरोबर डायरेक्टली कनेक्ट करू शकता. ऑफलाईन व्हिजिबिलिटीबरोबरच तुम्हाला ऑनलाईन व्हिजिबिलिटीसुद्धा असणं गरजेचं आहे. म्हणून आता स्वतःला एक प्रश्न विचारा.